प्रत्येकजण राजा असतो आपल्याच मनाचा. आपलं हे राज्य कसं करायचं हे ज्याने त्याने आपणच ठरवायचं. प्रत्येकजण राजा असतो आपल्याच मनाचा. आपलं हे राज्य कर्तव्यदक्ष दूरदृष्टी राजासारखं करायचं की कपटी अत्याचारी राजासारखं करायचं हे ज्याने त्याने आपणच ठरवायचं. प्रत्येकजण राजा असतो आपल्या मनाचा. या शरीररूपी प्रजेला स्वातंत्र्य, मुक्तता देऊन उन्नत करायचं की बंधने आणि दुःख देऊन खिचपट ठेवायचं हे ज्याने त्याने आपणच ठरवायचं. प्रत्येकजण राजा असतो आपल्या मनाचा. आपलं स्वत्व प्रकाशाच्या दिशेने न्यायचं की अंधारमय करून टाकायचं हे ज्याने त्याने आपणच ठरवायचं. प्रत्येकजण राजा असतो आपल्या मनाचा. आपलं हे राज्य अमर्यादित करायचं की मर्यादितच ठेवायचं हे ज्याने त्याने आपणच ठरवायचं. प्रत्येकजण राजा असतो आपल्या मनाचा. आपल्या राज्याला फुलवायचं, मशागत करून वाढवायचं की खुरटं ठेवून दुर्लक्ष करायचं हे ज्याने त्याने आपणच ठरवायचं. हे ज्याने त्याने आपणच ठरवायचं. माझ्या या कवितेवरून तुम्हाला समजलंच असेल की माणसाचं मन हे माणसाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी खूप महत्वाचे आहे. आपल्या मनाने काय स्वीकारायचं, काय नाकारायचं हे सर्वस्वी आपल्या स्वतःवर अवलंबून असते. नमस्कार, मी Chanchala Bile आज तुमच्या बरोबर याच विषयाबद्दल बोलणार आहे. मानवी मन. मानवी मन म्हणजे मानवी माणसाच्या प्रगतीतला एक मोठा घटक. या मानवी मनाचे काही दोष आहेत आणि काही गुणही आहेत. हे जे दोष आहेत हे दोष माणसाच्या प्रगतीमध्ये अडसर निर्माण करतात आणि म्हणूनच हे दोष दूर करून गुण वाढविण्याचे काम आपण केले पाहिजे. या मानवी मनाविषयी किती बोलावं, किती लिहावं ते थोडंच आहे. या मनामध्ये संपूर्ण विश्व निर्माण करण्याची प्रचंड शक्ती आहे. तसेच या मनामध्ये संपूर्ण विश्व उद्ध्वस्त करण्याचीही प्रचंड ताकद आहे आणि म्हणूनच या मनाला जपलं पाहिजे, जोपासलं पाहिजे.
निर्मिती आणि नाश ही दोनही या मनाची अपत्ये आहेत. त्यापैकी आपण काय स्वीकारायचं हे आपल्यावर आहे. अर्थातच जर आपल्याला स्वतःची प्रगती करायची आहे, उन्नती करायची आहे, आपल्या समाजाची प्रगती करायची आहे, तर आपण निर्मिती हाच मार्ग स्वीकारला पाहिजे. आता या निर्मिती मागेही काही मनाचे दोष अडसर निर्माण करतात. हे मनाचे दोष, त्यापैकी पहिला मनाचा दोष आहे मनाची अस्थिरता. आपले मन हे विविध विचारांनी भरलेले असते. सतत हे विचार बदलत असतात, नवीन विचार येत असतात येत असतात आणि त्याप्रमाणे आपण सतत आपले विचार बदलत असतो. कधी हे मन भुईवर तर दुसऱ्या क्षणाला हे मन आकाशामध्ये पोहोचलेले असते. आता मला सांगा, हे अस्थिर मन कोणतेही कार्य पूर्ण करू शकेल का? जर सतत तुम्ही आपले विचार बदलत राहिलात, जर सतत तुम्ही आपल्या भावना बदलत राहिलात, तर तुम्ही कोणतेही काम सिद्धीस नेऊ शकणार नाही. आणि म्हणूनच मनाची अस्थिरता हा मनाचा दोष मानला जातो. आता मनाची अस्थिरता हा जसा मनाचा दोष आहे, तसेच मनाची स्थिरता हा मनाचा गुण आहे. आपण जर कोणत्याही गोष्टीवर आपले मन स्थिर केले तर अर्थातच आपण ते कार्य सिद्धीस नेऊ शकतो, आपण ते कार्य पूर्ण करू शकतो. पण आता हे मन स्थिर आपण दीर्घकाळासाठी करण्याचा हळूहळू प्रयत्न केला पाहिजे. कारण जोपर्यंत आपण आपल्या बदलणाऱ्या भावना आणि विचार यांच्यावर कंट्रोल करणार नाही ना, तोपर्यंत आपले कोणतेच काम आपण पूर्ण करू शकणार नाही. आणि म्हणूनच आपल्या या विचारांवर, आपल्या या बदलणाऱ्या विचार आणि भावनांवर कंट्रोल ठेवणं हे खूप गरजेचं आहे. आणि जर आपण हे करू शकलो तर नक्कीच आपण स्वतःची प्रगती करू शकू. जे विचार आणि जे ज्या भावना आपल्या प्रगतीसाठी अनुकूल आहेत त्याच भावनांवरती, विचारांवर आपण ठाम राहिलं पाहिजे. अर्थातच हे सगळं कसं शक्य होईल? जेव्हा स्वतः तुम्ही ठरवाल, जेव्हा स्वतःच्या मनावर, विचारांवर, भावनांवर तुम्ही निग्रह ठेवाल, जेव्हा तुम्ही आपल्या विचारांवर ठाम राहाल तेव्हाच.
त्याचबरोबर तुम्ही मेडिटेशन केले, प्राणायाम केला तर तुमच्या या विचारांवर ठाम राहायला तुम्हाला खूप मोठी मदत होईल आणि तुमची प्रगतीची वाट ही तुम्हाला तुमच्या यशापर्यंत नेऊन सोडेल. मानवी मनाचा दुसरा दोष आहे तो आळशी किंवा सुस्त मन. ज्या माणसाच्या मनावर सतत सुस्ती चढलेली असते ना, त्या माणसाला कोणतेही काम करावेसे वाटत नाही. त्या माणसाचे मन कोणत्याही कामात लागत नाही आणि समजा जबरदस्तीने त्याला एखादे काम करायला सांगितले तर तो करायचं म्हणून करतो, पण त्यातून त्याला आनंदही मिळत नाही. आपल्या शक्ती किंवा क्षमता वाढविण्याचा प्रयत्नही असा मनुष्य करत नाही. या उलट ज्याचे मन उत्साही आहे तो मनुष्य आपली कामे मेहनतीने पूर्ण करतो. तो काम करण्यासाठी सतत प्रेरित राहतो. सुस्ती असणं हा मनाचा जसा दोष आहे ना, तसंच मन उत्साही असणं हा मनाचा गुण आहे. उत्साही मन असलेला मनुष्य आपल्या वाटा, आपले मार्ग शोधतो, आपल्या क्षमता वाढवितो आणि त्याचबरोबर स्वतः प्रेरित राहून दुसऱ्यालाही सतत प्रेरित ठेवण्याचा तो प्रयत्न करतो. तुम्ही स्वतःच स्वतःच्या मनात उत्साह निर्माण करू शकता. मनावरची ही सुस्ती तुम्ही दूर करू शकता. यासाठी तुम्ही नियमित व्यायाम केला पाहिजे. तुमचं शरीर लवचिक झालं ना की बघा तुमचं मन सुद्धा लवचिक होईल, तुमचं मन सुद्धा उत्साहाने भरून जाईल. यासाठी सकस आहार घ्या, निसर्गाच्या सानिध्याचा लाभ घ्या. असे करत राहिलात की तुमचं मन हे नक्कीच उत्साही मन होईल. तुमच्यातला आत्मविश्वास पुन्हा येऊन तुम्ही सर्व कामे उत्साहाने करू लागाल. मानवी मनाचा तिसरा दोष आहे नकारात्मक मन. ज्या माणसाचे मन नकारात्मक विचारांनी भरलेले असते ना, त्या माणसाचा आत्मविश्वास तो पूर्णपणे गमावून बसलेला असतो. मी काहीच करू शकत नाही, मला काहीच जमणार नाही, असे त्याचे मन सतत त्याला सांगत राहते आणि त्यामुळे नवीन आव्हाने झेलायला असे मन तयार होत नाही. अशा नकारार्थी मनाला सकारात्मक बनवणे थोडे कठीण जरी असले ना तरी अशक्य मात्र नक्कीच नसते. तसेच नकारात्मकता हा जसा मानवी मनाचा दोष आहे तसे सकारात्मकता हा मानवी मनाचा गुण आहे. ज्याचे मन सकारात्मक विचारांनी भरलेले आहे त्याला कुणीही हरवू शकत नाही. त्याला खूप अपयश येतील पण तरी सुद्धा तो मागे राहणार नाही, तो हार मानणार नाही, तो पुढे जाण्याचा प्रयत्न नेहमीच करत राहील.
सकारात्मक विचार वाढवण्यासाठी मोठ्या लोकांची, यशस्वी लोकांची चरित्र वाचा, त्यातील विचारांनी प्रेरित व्हा आणि पुढे चला. चौथा मनाचा दोष आहे पूर्वग्रह किंवा चुकीच्या समजुती. नवीन विचारांचा स्वीकार करताना आपल्या मनात भीती निर्माण होते. पूर्वग्रहाच्या या कोशातून आपण बाहेर येण्याचा प्रयत्न तर करतोच, पण तरी सुद्धा मनातली ही भीती आपल्याला बाहेर येऊ देत नाही आणि हे पूर्वग्रह, हे या चुकीच्या समजुती आपल्या प्रगतीचे अडथळे होतात. आता जोपर्यंत आपले मन हे पूर्वग्रह सोडून देण्याचा प्रयत्न करत नाही तोपर्यंत आपण नवीन बदलांचा स्वीकार करू शकत नाही. म्हणून मन म्हणजे एक कोरी पाटी असावी, त्यामध्ये हे पूर्वग्रह किंवा या चुकीच्या समजुतींचा लवलेशही नसावा आणि मग बघा तुम्ही कसं स्वतःला पुढे नेऊ शकता ते. नक्कीच जर तुम्ही नवीन विचारांचा, नवीन बदलांचा स्वीकार खुल्या मनाने केलात तर यश हे तुमच्या पदरात पडेलच. मनाचा पाचवा दोष आहे मी म्हणजे श्रेष्ठ, मी म्हणजेच मोठा असा अहंकार. आणि जोपर्यंत तुमचे मन अहंकाराने भरलेले आहे तोपर्यंत बाह्य कोणत्याही नवीन कल्पनांचा संचार तुमच्या मनात होऊ शकत नाही. तुमचे मन कल्पनांची उंच भरारी घेऊ शकत नाही. तुम्ही पाहिलंच असेल, आपल्या आसपास पाहिलं असेल, पूर्वीचे तुमचे काही लोकांचे अनुभव ऐकलेले असतील की अहंकाराने भरलेले मन कधीच पुढे जाऊ शकत नाही. अशी माणसे रसातळाला जातात, अशी माणसे नेहमी मागे पडतात. आणि म्हणूनच मन हे अहंकार रहित असलं पाहिजे. अहंकाराचा लवलेशही मनाला असता कामा नये. कारण जर तुमच्या मनात अहंकार असेल ना तर तुम्ही कोणत्याही गोष्टीशी एकरूप होऊ शकत नाही आणि जिथे एकरूपता नाही तिथे नवनिर्मितीही नाही. म्हणूनच दूर करा हा अहंकार, रुंदावू देत स्वतःच्या मनाच्या कक्षा, एकरूप होऊ दे ध्येयाशी आणि बघा मग कशी जादू होते ते. मनाच्या या दोषांमुळे मनाची जी अफाट शक्ती आहे ना ती विखुरली जाते. मनाचे हे दोष दूर करून मनाची विखुरलेली शक्ती एकत्र आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एकदा का ही शक्ती एकजूट झाली ना मग बघा तुमची ताकद किती वाढते. हवं ते तुम्ही मिळवू शकता, हवं ते तुम्ही साध्य करू शकता.
स्वतःची प्रगती करू शकता, स्वतःच्या कुटुंबाची प्रगती करू शकता आणि पर्यायाने समाजाची सुद्धा यामुळे प्रगती होईल. स्वतःचं मन असं गुणांनी भरून ठेवायचं की ज्यामुळे आपल्या प्रगतीला कधीही अडसर निर्माण होणार नाही, आपले कधीही खच्चीकरण होणार नाही. आपण उंच उंच यश प्राप्त करतच जाऊ. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. त्याचबरोबर नेहमी हसत राहा, स्वतःला एक मोठं स्माईल द्या. शेवटच्या दोन ओळी तुमच्यासाठी. विश्वास ठेवा, प्रत्येकातच आहे काहीतरी खास, प्रत्येकातच आहे काहीतरी खास, म्हणूनच जगण्याची आहे आस, म्हणूनच जगण्याची आहे आस. धन्यवाद.